किरणराज कांबळे याची उच्च शिक्षणाकरिता ऑस्ट्रेलिया येथे निवड झाली आहे.
जिल्हा परिवीक्षा व अनुरक्षण संघटना संचलित मुलांचं बालगृह निरीक्षणगृह सोलापूर या संस्थेतील शिक्षक तथा महाराष्ट्र राज्य निरीक्षणगृह बालगृह कर्मचारी संघटनेचे सहसचिव शत्रुघ्न कांबळे यांचे लहान चिरंजीव किरणराज शत्रुघ्न कांबळे यांची ऑस्ट्रेलिया इथल्या सिडनी इथं सेंट्रल क्वीन्सलँड युनिव्हर्सिटीमध्ये Master of Science in Construction Management या दोन वर्षाच्या पदव्युत्तर अभ्यासक्रमाकरता निवड झाली असून तो दिनांक नऊ नऊ दोन हजार पंचवीस रोजी ऑस्ट्रेलियाकडे रवाना होत असल्याचं महाराष्ट्र राज्य निरीक्षण गृह बालगृह कर्मचारी संघटनेचे सहसचिव शत्रुघ्न कांबळे यांनी सांगितलं.
मुलगा किरणराज हा उद्या ऑस्ट्रेलियासाठी रवाना होतोय. तिथं त्यानं बी टेक केलेलं आहे आणि ऑस्ट्रेलियामध्ये जाऊन तो एम एस करणार आहे. Master of Science in Construction मॅनेजमेंटमध्ये तो हा दोन वर्ष अभ्यासक्रम आहे, तो त्या ठिक त्या ठिकाणी करण्यासाठी उद्या जात आहे. तो या कोर्ससाठी तो प्रचंड त्याने मेहनत घेतलेली आहे. अमेरिका, त्यानंतर लंडन, युकेमधल्या त्यानं एंट्रन्स परीक्षा चांगल्या मार्कात पास झाल्या. त्याला अमेरिकेची इच्छा होती, परंतु परराष्ट्र धोरणामुळे त्याला विजा तिकडं मिळू शकला नाही. त्यामुळे तिने ऑस्ट्रेलिया जाणं मी पसंत केलं आणि तो उद्या ऑस्ट्रेलिया निघत आहे.
दरम्यान किरणराज याला क्वीन्सलँड युनिव्हर्सिटीनं रुपये बारा लाखाची मेरिट स्कॉलरशिप मंजूर केली आहे. किरण राजचं प्राथमिक शिक्षण सोलापूर येथील भारतीय विद्यापीठ आणि सुयश विद्यालय इथं झालं, तर माध्यमिक शिक्षण पोदार इंटरनॅशनल स्कूल इथं झालं. उच्च माध्यमिक शिक्षण सोलापुरातील एडी जोशी कॉलेजमध्ये झालं. चंडक पॉलिटेक्निकल कॉलेजमध्ये त्यानं स्थापत्य अभियांत्रिकीची पदविका घेतली, तर Orchid School of Engineering Solapur इथं त्यानं बीटेक ही पदवी स्थापत्य अभियांत्रिकी शाखेमधून घेतली आहे. दरम्यान किरण राजची अमेरिका इथं उच्च शिक्षण घेण्याची तीव्र इच्छा होती, मात्र अमेरिकेच्या परराष्ट्र धोरणामुळे तो अमेरिकेत जाऊ शकला नाही. त्यानं ऑस्ट्रेलिया इथल्या नामवंत विद्यापीठामध्ये जाणं पसंत केलं. किरण राज हा लहानपणापासूनच खूप जिद्दी स्वभावाचा असल्यामुळं त्याची परदेशात जाऊन शिकण्याची जिद्द यशस्वी झाली आहे. त्यामुळं किरण राज व कांबळे परिवारावर आप्तेष्ट व स्नेही जनांकडून तसंच नातेवाईकांकडून आणि समाजाच्या विविध स्तरांमधून त्याच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.